स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. जाज्वल्य राष्ट्राभिमान बाळगून मायभूमीवर अंतःकरणातून जीवापाड प्रेम करणाऱ्या विवेकानंदांनी ला सुंदर मौलिक विचार देणगी दिली, यांचा आज जन्मदिवस. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता ते विजयाचे सोहळे. या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होते आहे. चराचरात वास करणारी विद्येची आराध्य देवता माता सरस्वती यांच्या सुद्धा प्रतिमेचं या ठिकाणी पूजन झालेलं आहे. मान्यवरांचा परिचय या ठिकाणी करून द्यायचा आहे आपल्याला. आजच्या आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी लाभलेले प्राध्यापक भागवत माणिकराव भांगे सर. आपण मूळ तर उमरेडचे आहातच. आपलं शिक्षण MA B.Ed हे झालेलं आहे. आपण सेवा सदन शिक्षण संस्थेच्या यशोदाबाई खरे सेवा सदन अध्यापक विद्यालयात अध्यापकाचार्य म्हणून या ठिकाणी आपली सेवा देत आहात. वर्ष 2017ला आपल्या समाजासाठी करीत असलेल्या सेवाभावी वृत्तीसाठी सेवा सदन शिक्षण संस्थेच्या आदर्श समाजसेवी पुरस्काराने आपणास सन्मानित करण्यात आलेला आहे. आपण महाविद्यालय दशेपासून विद्यार्थी परिषदेच्या संपर्कात असून वर्तमानात आपण अद्यापित विदर्भ प्रांत उपाध्यक्ष म्हणून आपण जबाबदारी पार पाडत आहात. मी मान्यवरांचा परिचय तुम्हाला या ठिकाणी करून दिलेला आहे. तसेच आजच्या आपल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेल्या बालाजी कॉन्व्हेंट माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका दीपा हटाळकर मॅम यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं असे मी त्यांना विनंती करते. तसेच बालाजी कनिष्ठ महाविद्यालयातील विज्ञान शाखेतील सहाय्यक शिक्षक चक्रधर Dehankar sir यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या कार्यक्रमाला आपल्याच मधील एक विद्यार्थी प्रतिनिधी प्राची आणि त्याचबरोबर पायल आणि शंतनू हे सुद्धा आपल्याला जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या भूमिकेमध्ये या ठिकाणी आहे. यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करते. आपला कार्यक्रम या ठिकाणी सुरू झाला, पण आपली संस्कृती अशी आहे की प्रमुख पाहुणे आपल्याकडे आलेत ना, तर आपल्याला त्यांचं स्वागत तर करायचं असतं. त्यामुळे मी आजच्या आपले मान्यवर भागवत माणिकराव भांगे सर यांचं स्वागत घरत सर करतील असे मी त्यांना विनंती करते.
त्याचबरोबर आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा दीपा हरताळकर मॅम यांचं स्वागत गोडघाटे मॅम करतील असे मी त्यांना विनंती करते. त्यानंतर बालाजी कनिष्ठ महाविद्यालयातील विज्ञान शाखेतील सहाय्यक शिक्षक Dehankar sir यांचं स्वागत कुरे सर करतील असे मी त्यांना विनंती करते. आणि शब्दसुमनांनी मी सर्व विद्यार्थी आणि सर्व शिक्षकांचं या ठिकाणी स्वागत करते. आपण समोरच्या कार्यक्रमाला वळूया. जीवनाचं सार कळतं ते ग्रंथ आणि पुस्तकातून, कार्यक्रमाचा उद्देश कळतो ते म्हणजे प्रास्ताविकेतून. मी चक्रधर Dehankar sir यांना अशी विनंती करते की त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना दोन शब्द सांगावे.
गणितांचे कैवारी, विद्येचे रत्न महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद, तसेच आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्षा म्हणून लाभलेल्या बालाजी माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका दीपा हरतालकर मॅडम, तसेच आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले ABVP Akhil Bharatiya विद्यार्थी परिषद मधील पदाधिकारी बांगे सर, तसेच माझे उपस्थित सहकारी शिक्षक आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सुंदर दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज भारतातील युवा पिढीला प्रेरणा देणारे तसेच भारतीय तत्वज्ञान, भारतीय संस्कृती काय आहे, मानवतावाद काय आहे याची अख्ख्या जगाला ओळख करून देणारे थोर विचारवंत, थोर महापुरुष, थोर तत्वज्ञानी स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस. स्वामी इसवी सन 1985 साली जेव्हा भारतामध्ये राष्ट्रीय संघाची संयुक्त बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये एक ठराव पास करण्यात आला होता, तो म्हणजे स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करण्यात यावा. आणि त्यानुसार आपल्या भारतामध्ये ठिकठिकाणी जितके पण शाळा आहेत, शासकीय कार्यालय आहे, रुग्णालय आहे, तिथे आजच्या दिवशी म्हणजे 12 जानेवारीला स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यामागे एक दृष्टिकोन असा आहे की विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृती काय आहे, भारतातील तत्वज्ञान काय आहे याची जाणीव व्हावी आणि स्वामी विवेकानंद यांचे जे विचार आहे हे युवा पिढीला प्रेरणा देणारे असावे. या दृष्टिकोनातून आज त्यांचा जन्मदिवस आपण सर्व भारतभर राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करतो. स्वामी विवेकानंद यांच्या जीवनाबद्दल मी थोडक्यात माहिती देतो. स्वामी विवेकानंद यांचा जो जन्म आहे हा 12 जानेवारी 1863 साली पश्चिम बंगालमधील कोलकाता येथील सिमुलिया एका छोट्याशा गावात झाला. त्यांचे जे वडील होते त्यांचे नाव विश्वनाथ दत्त. ते कोलकातामधील एका उच्च न्यायालयामध्ये वकील होते. त्यांच्या आईचे जे नाव होतं हे ते होते भुवनेश्वरी देवी. त्या एक उत्तम गायिका होत्या, धार्मिक होत्या आणि आध्यात्मिक होत्या. स्वामी विवेकानंद यांची जी विचारसरणी होती या विचारसरणी मागे त्यांच्या आई वडिलांचा सिंहाचा वाटा होता. बालपणापासून स्वामी विवेकानंद यांना जे संस्कार दिले, जे शिकवण दिले ते लहानपणापासूनच त्यांच्या आई वडिलांपासून मिळाले. स्वामी विवेकानंद यांची जी बुद्धी होती ती फार तल्लख होती. कोणती जे काम आहे ते फार आवडीने आणि मोठ्या उत्साहाने करत होते. स्वामी विवेकानंद एखादे जेव्हा पुस्तक वाचत होते तेव्हा त्या पुस्तक मधील जो मजकूर आहे तो कोणत्या पानावर आहे हे त्यांना लक्षात राहत होतो. विद्यार्थी मित्रांनो, 1980 मध्ये जेव्हा सॉरी 1880 मध्ये जेव्हा स्वामी विवेकानंद 17 वर्षाचे होते तेव्हा त्यांची भेट ही रामकृष्ण परमहंस यांच्याशी झाली. त्यावेळेस त्या काळामध्ये रामकृष्ण परमहंस हे फार मोठे विद्वान होते, फार मोठे तत्वज्ञानी होते. त्यांच्या सानिध्यामध्ये राहून स्वामी विवेकानंद यांनी भारतीय संस्कृती, भारतीय तत्वज्ञान आणि मानवतावाद याचा सखोल अभ्यास केला. आणि काही वर्षानंतर म्हणजे 1893 साली जेव्हा अमेरिकेमध्ये शिकागो या शहरामध्ये जागतिक सर्वधर्म परिषद होती तेव्हा आपल्या भारतामधून स्वामी विवेकानंद यांनी सहभाग घेतला.
जेव्हा ते त्या जागतिक सर्व धर्मामध्ये सहभागी झाले, तसेच इतर देशातील जे मोठमोठे विद्वान होते ते सुद्धा त्या सभेमध्ये सहभागी झाले. स्वामी विवेकानंद यांनी भगव्या रंगाचा वस्त्र परिधान केले होते आणि त्यांच्याकडे पाहून जे विद्वान होते, जे त्या सभेला आले होते, ते पाहून हसाले, अरे हा भारतासारख्या छोट्याशा देशामधून आलेला आहे, याला धड बोलता येणार नाही किंवा हा काय संस्कृतीबद्दल तत्वज्ञानाबद्दल माहिती देणार. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा स्वामी विवेकानंद बोलायला स्टेजवर आले आणि त्यांनी जे वाक्य बोलले, "All my brothers and sister", माझ्या बंधू आणि भगिनींनो. आणि त्यानंतर त्यांनी अगदी इंग्लिश भाषेमध्ये इतकं छान भाषण दिलं आणि भारताची संस्कृती काय आहे, भारताचे तत्वज्ञान काय आहे, मानवतावाद म्हणजे काय आहे याबद्दल माहिती दिली. जे मोठमोठे विद्वान दुसऱ्या देशामधले आले होते त्यांना आश्चर्य वाटलं आणि त्यांना समजलं की हे साधारण व्यक्ती नाही आहे. त्यानंतर स्वामी विवेकानंद यांचे ठिकठिकाणी व्याख्याने झाली. त्यांचा जो श्रोता वर्ग आहे हा वाढत गेला, त्यांचे अनुयायी वाढत गेले. त्यानंतर काही वर्षामध्ये स्वामी विवेकानंद 1897 साली भारतामध्ये आले. भारतामध्ये आल्यानंतर त्यांचे जे गुरु होते रामकृष्ण परमहंस, त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली आणि ठिकठिकाणी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. त्यामधलं एक उदाहरण म्हणजे आपल्या एरियामध्ये खापरी परिसरामध्ये स्वामी विवेकानंद यांचे हॉस्पिटल आहे. असे भारतामध्ये ठिकठिकाणी हॉस्पिटल्स काढले, शाळा काढल्या, वसतिगृहे काढले. यामागे एक उद्देश होता की विद्यार्थ्यांना किंवा गरजू लोकांना मदत व्हावी. विद्यार्थी मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांनी धार्मिक कार्याबद्दल, सामाजिक कार्य सुधारण्याबाबत सुद्धा प्रयत्न केले. स्वामी विवेकानंद यांनी विद्यार्थ्यांना, आजच्या या युवा पिढींना प्रेरणा देण्यासाठी काही शिकवण दिली. त्यामधील पहिली शिकवण म्हणजे मानवतावाद. मानवता म्हणजे मानवाने माणसाची सेवा करणे हाच खरा धर्म आहे. जोपर्यंत मनुष्याला आपल्या कर्तव्याची जाणीव होणार नाही तोपर्यंत मनुष्य जीवनात काहीच करू शकणार नाही. जगामध्ये अनेक धर्म आहे, परंतु प्रत्येक धर्म जरी वेगळे असले तरी ध्येय प्राप्तीकडे जाणारे मार्ग मात्र हे एकच आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी या युवा पिढीला सांगितलं आहे की सुख म्हणजे अंतिम ध्येय नाही, कारण सुखाला शेवट असतो. सुख आल्यानंतर, सुख गेल्यानंतर दुःख हे येत असते. तर अंतिम ध्येय म्हणजे आपल्याकडे जे ज्ञान आहे ते ज्ञान वाढवणे आणि ते ज्ञान दुसऱ्या पिढीला देणे हे अंतिम ध्येय आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे स्वामी विवेकानंद यांचा थोडक्यात मी जीवनपट सांगितलेला आहे.
स्वामी विवेकानंद अवघ्या त्यांच्या मर्जीनुसार अवघ्या 39 वर्षामध्ये म्हणजे 4 जुलै 1902 साली त्यांनी या जगाचा निरोप घेतला. आज स्वामी विवेकानंद आपल्यामध्ये नाही, परंतु त्यांचे जे विचार आहे भारतीय संस्कृतीबद्दल, त्यांनी जी आपल्याला माहिती सांगितलेली आहे, तत्वज्ञान सांगितले आहे, ते युगानुयुगे पिढ्यानुपिढे न भूत न भविष्यवती असं राहील. इथे मला आवर्जून डॉक्टर कलाम सर यांनी जेव्हा माझ्या कॉलेजमध्ये जे आले होते तेव्हा त्यांनी एक वाक्य बोलले होते. ते वाक्य इंग्रजीत होतं, परंतु मी तुम्हाला मराठीत सांगत आहो की एखादा देश जर घडवायचा असेल तर तो देश त्या देशाच्या शाळेच्या वर्गात घडत असतो आणि त्या देशाला घडवणारे माझ्यासमोर बसणारे विद्यार्थीच असतात, माझ्यासमोर बसणारे विद्यार्थीच असतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, नेहमी एक लक्षात ठेवा, आज जो समाज आहे, भारतामधला जो समाज आहे, हा तुमच्याकडे, या युवा पिढीकडे एक जबाबदार विकसित घटक म्हणून बघत असतो. आज आपल्या ग्रामीण भागामध्ये जवळपास 70% युवा वर्ग आहे आणि या युवा वर्गामध्ये जे सामर्थ्य आहे हे लात मारीन तिथं पाणी काढील असं सामर्थ्य आहे. त्यामुळे आज माहिती तंत्रज्ञान इतकं प्रगत झालं की जवळपास प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण माहिती तंत्रज्ञान टेक्नॉलॉजीचा वापर करतो, परंतु युवा वर्गातील काही वर्ग जो असा आहे की या माहिती तंत्रज्ञानाचा चुकीचा वापर करताना आपल्याला दिसत आहे. जसे काही उदाहरण सांगतो की टेक्नॉलॉजीचा आपण इतक्या प्रमाणात वापर करतो की 2-3 महिन्याआधी कोणता पिक्चर रिलीज झाला, त्याचं गाणं कोणतं आलं, ते गाणं हिट झालं काय, कोणते रील्स आले आहे, मग मी कोणते रील्स बनवणार आहे, इंस्टाग्रामवर व्हॉट्सअपवर फॉलोअर्स किती झाले आहे, यामध्ये आपण बहुतांशी वेळ गमावत असतो. त्यापेक्षा जे टेक्नॉलॉजी तुम्हाला मिळाली आहे त्याचा वापर योग्य पद्धतीने करा. आणि जीवनामध्ये स्वामी विवेकानंद यांनी एक वाक्य म्हटलं होतं की we do not need followers, we want ideals. आपल्याला जीवनामध्ये फॉलोअर्स मिळण्यापेक्षा जीवनामध्ये आदर्श व्यक्ती असणे फार गरजेचे आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतः स्वतःचा आदर्श बनणार नाही तोपर्यंत तुम्हाला जीवनामध्ये यश सुद्धा मिळणार नाही. आणि जीवनामध्ये असं काहीतरी करा की लोक तुम्हाला आदर्श मानतील. मराठीचे महान कवी ज्यांचा जन्मदिवस मराठी दिवस म्हणून साजरा केला जातो, कवी कुसुमाग्रज यांनी स्वामी विवेकानंद यांच्या विचाराशी प्रेरित होऊन एक या युवा वर्गासाठी एक कविता लिहिली. ती कविता मी त्याचं एक कडवं तुम्हाला सांगतो. संघर्षाच्या आधीच हार मानली तू, संघर्षाच्या आधीच हार मानली तू, कर्तबगारी आधीच गमावलीस तू, कर्तबगारी आधीच गमावलीस तू. अरे जीवन हा संघर्ष आहे, तोच नको म्हणतोस तू, जगण्याआधीच संपलास तू. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात ठेवा, वेळ जाण्याआधी, वेळ कोणाची वाट पाहत नाही, वेळ नेहमी निघून जात असते. वेळ निघून जाण्याआधी तिला एखाद्या परम शक्तीमध्ये परिवर्तित करणे फार गरजेचं आहे. म्हणून जीवनामध्ये तुमच्या कितीही संघर्ष येतील त्या संघर्षाचा सामना करा. इतकेच मी आज बोलू शकतो. आज युवा दिन म्हणजे स्वामी विवेकानंद यांची जयंती. तसेच मराठी मातीमध्ये ज्यांनी गनिमी कावा केला, मराठी मातीमध्ये ज्यांनी गनिमी कावा केला तो एकच होता जिजाऊ यांचा छावा, तो एकच होता जिजाऊ यांचा छावा. आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि प्रतापी संभाजी महाराज या दोन पुत्रांना घडवणारे, त्यांना योग्य मार्गदर्शन करणाऱ्या जिजाऊ, ज्याला आपण आऊसाहेब, राजमाता, राष्ट्रमाता म्हणतो, यांची सुद्धा जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. स्वराज्याची, हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना स्वराज्य म्हणजे काय आणि सुराज्य म्हणजे काय याची निर्मिती कशी करावी, त्याचप्रमाणे धर्माला अलौकिक कसं मिळवून द्यावं याचे जे बाळकडू आहे हे लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये कृतीतून कसं रुजवावं हे दाखवणारी महिला म्हणजे Jijau Bhosale. Last but not least, आजच्या जगामध्ये आपल्या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारसरणी असणारे लोकांची फार गरज आहे. परंतु जोपर्यंत आऊसाहेब, राजमाता जिजाऊ यांच्यासारख्या स्त्रिया जन्माला येणार नाही तोपर्यंत या जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे शूरवीर जन्माला येणार नाही. इतकंच बोलतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल मी सांस्कृतिक विभागाचे आभार मानतो. धन्यवाद. वंदे मातरम.
धन्यवाद सर. तुम्ही जे मार्गदर्शन या ठिकाणी विद्यार्थ्यांना केलेलं आहे, खरंच त्याची गरज आहे. म्हणजे स्वामी विवेकानंदांचे जे विचार आहेत, हे विचार कुठेतरी आपल्या विद्यार्थ्यांना माहिती नाही किंवा त्यांना माहिती करून घ्यायचे असेल तर हे सरांनी सांगितलेल्या भाषणातून आपल्याला माहिती होती. आणि फक्त माहितीच करून घ्यायचं नाही आहे, तर त्याचं आपल्यामध्ये आपल्याला ते आत्मसात करायचं आहे आणि त्याचं आपल्याला अवलोकन करायचं आहे, स्वतःमध्ये काहीतरी बदल घडवून आणायचा आहे. आजचा युवक हा कसा असावा हे सरांनी त्यांच्या भाषणामधून आपल्याला सांगितलं आहे. यानंतर अध्यक्षीय भाषण दीपा हरताळकर मॅम आपल्याला दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. वेळ बराच झालेला आहे, फक्त दोन शब्द ऐकून घ्या, कार्यक्रम आपला आटपताच आहे.
सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, आवाज येतोय सगळ्यांना? जास्त वेळ घेणार नाही, कारण तुम्हाला पहिलेच टाळ्या वाजवत आहात तुम्ही. त्यामुळे मी एकच सांगते या ठिकाणी की विवेकानंदांनी एक महत्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे उत्तिष्ठत जागृत वरान्य बोधत. उठा, जागे व्हा आणि या सरस्वतीच्या मंदिरात येऊन निरनिराळे वर प्राप्त करून घ्या, म्हणजे जीवनात तुम्ही यशस्वी व्हाल. स्वामी विवेकानंदांना एका सभेमध्ये एका पाश्चात्य माणसाने म्हटलं की हे काय कपडे घातले आहेत, आमच्याकडे पहा, आमचे टेलर कसे आम्हाला जंटलमन बनवतात. तेव्हा स्वामी विवेकानंदांनी दिलेलं उत्तर अप्रतिम आहे. आमच्याकडे टेलर आम्हाला जंटलमन बनवत नाही, आमचे संस्कार आम्हाला जंटलमन बनवतात. आणि ते तुम्ही आचरणात आणा. आज जिजाऊचा वेशभूषा करताना आपल्याला फार आनंद होतो, पण जिजाऊ आचरणात आणावी. अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. असा शिवराय निर्माण करणारी जिजाऊ पाहिजे आहे आणि असा शिवाजी पाहिजे, म्हणजे निर्भया कांड होणार नाही. आणि ते आज तुम्ही आत्मसात करा, एवढंच कळकळीने तुम्हाला सांगते आणि माझे चार शब्द.
धन्यवाद मॅडम. तुम्ही विद्यार्थ्यांना जे म्हटलं की खरंच आज तसे विवेकानंद घडायला हवे आणि तशी जिजाऊ घडायला हवी जी शिवरायांना त्यांनी घडवलं.
आज आपला कार्यक्रम बराचसा झालेला आहे. आपण शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा असतो तो म्हणजे आभार व्यक्त करण्याचा. प्रास्ताविक झाले, प्रार्थनाही झाली, अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली, आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला नवी दिशा मिळाली. शेवटी आभार व्यक्त करण्याची वेळ आली. या ठिकाणी भांगे सर आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आणि खूप छान असं मार्गदर्शन आपल्याला भांगे सरांनी केलं. याबद्दल मी भांगे सरांचं या ठिकाणी आभार मानते आहे. त्याचबरोबर आपल्या बालाजी माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका दीपा हरताळकर मॅम यांनी अध्यक्षीय स्थान भूषविलं, याबद्दल मी दीपा मॅडम यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानते. आणि खरंच मॅडमचे शब्द विद्यार्थ्यांनी खूप छान याच्याने ऐकून घेतले. त्यानंतर विज्ञान शाखेतील सहाय्यक शिक्षक चक्रधर Dehankar sir यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना आजचा युवा कसा असावा आणि स्वामी विवेकानंदांचे विचार, त्याचबरोबर राजमाता जिजाऊ यांची शिकवण याबद्दल आपल्याला खूप छान असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. यामुळे मी Dehankar सरांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानते. त्याचबरोबर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद याचे जे विद्यार्थी आपल्या समोर बसलेले आहेत, यांचं जे काही कार्य आहे, जे आजचा युवा घडवण्यासाठी किंवा यासाठी जे वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम राबवले जातात, याबद्दल या विद्यार्थ्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानते की खरंच आज युवक जे कार्य करतायत यांनी खरंच आपला एक भारत देश चांगला घडू शकतो. या विद्यार्थ्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानते. बालाजी माध्यमिक शाळेतील, प्राथमिक शाळेतील आणि कनिष्ठ महाविद्यालयातील सहाय्यक सर्व शिक्षक, या शिक्षकांनी सुद्धा हा कार्यक्रम यशस्वीरित्या या ठिकाणी पार पाडला. त्यामुळे मी सर्व शिक्षकांचा सुद्धा या ठिकाणी आभार मानते. आणि महत्वाचं म्हणजे आपला कार्यक्रम ऐकून घेणारा श्रोता वर्ग, जे लहान प्राथमिक शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत, माध्यमिक शाळेतील आणि उच्च माध्यमिक शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत, या विद्यार्थ्यांनी सुद्धा गेल्या 1 ते सव्वा तासापासून आपला कार्यक्रम चालतोय, हा कार्यक्रम शांततेने ऐकून घेतला आणि ऐकूनच घेतला नाही तर त्या गोष्टी आत्मसात करतील अशी एक अपेक्षा विद्यार्थ्यांकडनं करते. कार्यक्रम यशस्वीरित्या विद्यार्थ्यांनी पार पाडला, यामुळे मी या विद्यार्थ्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानते. आणि आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन सांस्कृतिक समितीने या ठिकाणी केलं होतं, त्यामुळे मी या सांस्कृतिक समितीचा सुद्धा या ठिकाणी आभार मानते. आणि आजचा हा कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर करते.